मी आहे. हाय, मी आले, मी आलो पहिलं बघ. वेट, झालं चालू. लोडिंगचा प्रॉब्लेम परमनंट आहे तो, काय माहिती कधी सॉल्व्ह होणार आहे. एक मिनिट, मी जरा जवळ बसते. बोल राधाबाई, आवाज ऐकायला आलोय मी. अरे बाबा थांब, झालं चालू लोडिंग. काय प्रॉब्लेम होतोय काय माहिती स्ट्रीमला, लोडिंगच चालू आहे. आज दर्शन हो गए सिस्टर के. हा, लोडिंगचा प्रॉब्लेम का होतोय रे स्ट्रीमला, हेच नाही कळत मला. आवाज येतोय का माझा? कुठलं रॅन्डम आहे काय माहिती, लगेच रिक्वेस्ट. हॅलो, आवाज येतोय का माझा? स्ट्रीम खूप हे झालेली, लो झालेली आहे, म्हणजे मागे पुढे झाली. हा ना. स्ट्रीमचा ऍप चेंज करून बघू का? मला पण असंच वाटायलंय यार.
मी काहीतरी सांगितलं होतं कुणाला तरी प्रायव्हसी नावाची गोष्ट असते म्हणून. मी तर नाही बोलू शकत, सॉरी गाईज. पण एक minute. Hi hi Kartik, hi, hello. एक मिनिट. भावड्या येतोय का बघ, स्ट्रीम चालू केली आजपासून. हाय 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 कार्तिक, किती
हम्म.
Live आहोत आपण.
हम्म हम्म.
हॅलो. प्रेम, ऍप चेंज करून बघ. वाटायलय तसंच ऍपच चेंज करावं लागेल मला, त्यामुळं. It's Akshay Kumbhar. Hey hi. Hi Akshay. भावड्याला बघ ना मेसेज करून. स्ट्रीम मागे पुढे होतीये का? हा ना. अरे वायफायचा प्रॉब्लेम होता, वायफाय पण बसवला ना नवीन. जर अजूनही प्रॉब्लेम होतोय तर मग ऍपचाच प्रॉब्लेम आहे I think, असं मला वाटतं स्ट्रीम चॅमचा. हम्म. नमस्कार. खूप दिवसांनी. हा ना, थोडा नेटवर्क इश्यू होता. कोणीतरी नजरच लावली. हा ना, मला पण असंच वाटतं यार, माझ्या इन्स्टा आयडीला पण कोणीतरी नजर लावली. मला अगोदर जसे व्ह्यूज वगैरे पडायचे तसे नाहीत पडत, काय करू मी? माझे फॉलोअर्स पण कमी व्हायला लागलेत. हम्म. दुवान. नाही पण आता जमत आहे, लोडिंग प्रॉब्लेम नाही नाही होतय का? चालू झाली ना, तेच म्हणते. ह्याचा आवाज नाही येते. हा बोलवायला मी उद्या मंदिरात जातो तुझ्यासाठी. अच्छा, जा जा. Thank you. Thank you. माझ्यासाठी मंदिरात जाणार का? जा जा, नक्की जा. एक मिनिट हा, मी लिंक टाकते इन्स्टाला. वेट.
हम्म. मी नव्हते इथं. वेट. हाय. अरे फ्री मध्ये देत आहे रे.
Is anyone else joining?
नाही नाही, सध्या तर कोणी नाही आहे ऑनलाईन. TDM लावते मी.
लावायचे का?
TDM लाव, TDM.
हम्म.
हा. मुंबई किडा. हाय राधा, हाय. हाय. जेवण झालं का?
Get ready.
हो, जस्ट झालं जेवण माझं. मला घे ना तुमच्या टीम मध्ये प्लीज. हो ना, नक्की घेते इन फ्युचर. सध्या स्टेबिलिटीच नाहीये ना, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय ना. तुम्ही पण घ्या ना समजून. कर स्टार्ट. चालू झालंय तसं, बघू काय होतंय. काय मला असं वाटतंय.
This is a simulation game set in a virtual world and does not represent real life.
हम्म.
Please play in moderation, take frequent breaks, and play responsibly.
<clears throat>
Cover me!
सब लोग हाय कर रहे हैं. हाय हाय. हाय सॅफ्रॉन. आमच्या ठीक आहे, माझी जीएफच रुसली तुझ्या बघता. <laughs> अच्छा, तुझी जीएफ रुसली होय. तिला माझ्याकडून राधे राधे म्हण.
Blue team has scored for the first time!
अरे
லொகேஷன் பார்த்தேன்.
अरे यार, देवाच्या कृपेने होणार नाही प्रॉब्लेम. हा ना, नाही होणार. बघू.
Killing spree for the blue team! Cover me!
1 HPच आहे मी. आला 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 आला.
Put to an end!
आई ग, 1 HP होते मी. माकडा कॅम्प करतो काय हा? टाक बॉम्ब टाक.
Cover me! The blue is in the lead.
अरे अरे अरे, कुठे चालली मी? बॉम्ब येतोय, बॉम्ब येतोय. अरे अरे अरे, ए तू जेवण करून तू खेळ. हा हो, चालते चालते.
Killing spree for the blue team! The blue team's streak has just been put to an end.
Like करून जावा सगळेजण. Okay.
Blue team is unstoppable!
हम्म.
Mercy! Heading to a
अरे अरे, इकडनं एक होता.
Great. You're about to win.
देवाच्या कृपेने होणार नाही प्रॉब्लेम. Okay okay. हम्म.
முன்னாடி போனா danger.
Reloading!
Excellent work. Victory.
Stability आहे ना स्ट्रीमला का नाहीये? एक 10 सेकंदनी मागे चालली स्ट्रीम. हा. अरे.
यार तुला नाही घेऊ शकत मी आता, सॉरी अक्षय. यार मी बंद करू का? स्क्वॉड येणार आहे. स्क्वॉड येणार आहे. स्क्वॉड येणार आहे. स्क्वॉड येणार आहे. स्ट्रीम डिले, हा डिले होते, 10 सेकंदनी डिले होते, 10 ते 11 सेकंदनी, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतोय. मी वर जाऊ का ग? हा, मी स्टॉप करते स्ट्रीम थोड्या वेळासाठी.